बाप इतकं मोठं कोणी नाही गड्या. आणि बापाचे लाड पुरवणारे व्यक्ती जर खरं तर बाप जो लाड पुरवतो ना, ती जर व्यक्ती निघून गेली ना, तर मला वाटतं बहिणींच्या संकटामध्ये उभा राहणारा भाऊ असतो. भाऊ हा शब्द उलटा वाचा दादा, काय होतो? जो आपल्या संकटामध्ये, आपल्या बहिणीच्या संकटामध्ये थोडासा ट्रबल पाहिजे, उभा असतो त्याला भाऊ असं म्हटलं जातं. मुक्ता होती रे मुक्ता, सात वर्षाची, सात वर्षाची मुक्ता होती. ज्ञानदादा जवळ आली. ए ज्ञानदादा, एवढा प्रसंग ऐका, माझं कीर्तन लय वेळ नाही करणार मी, जेवढं कीर्तन करणार ना तेवढं समजण्याजोगं करणार आहे. सात वर्षाची मुक्ता होती, ज्ञानदादा जवळ आली. ए ज्ञानदादा, अरे दोन दिवस झाले रे पोटामध्ये अन्नाचं कण नाही, भूक लागली रे ज्ञाना, जा ना, कुणी आपल्याला भिक्षा दिली तर जा ना, ये ना घेऊन. ज्ञानोबारायांनी झोळी घ्यावी ना आळंदी क्षेत्रामध्ये जावं. प्रत्येक दारामध्ये मागितलं, ए माय काहीतरी खायला मिळालं तर दे ग माय. प्रत्येक दारामध्ये मागावं माझ्या ज्ञानोबारायांनी, कोणी देईना. शेवटी विसोबा खेचर नावाचा पंडित होता, त्याच्या दारात गेले माझे विश्व माऊली ज्ञानोबाराय. ए माय दे ना ग माझी मुक्ता, दोन दिवसापासून तिच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. मुक्ता रडते. विसोबा खेचर नावाच्या पंडिताच्या बायकोला दया आली, थोडं पीठ भांड्यामध्ये घेतलं आणि भांड्यामध्ये पीठ घेतल्यानंतर दारात आली. झोळी होती ज्ञानोबारायच्या, त्या झोळीमध्ये पीठ टाकलं. ज्ञाना हे खापर उचल आणि जा लवकर इथून, परत जर हे आले ना तर तुला जाऊ दे नाही, जाऊ नाही द्यायचे. आणि एवढं म्हणता म्हणता तेवढ्यात विसोबा खेचर तिथं आले. विसोबा खेचरांच्या डोक्यात सगळं आलं. हिनं पीठ टाकलं ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये. हे ज्ञाना, जाग्यावर थांब. ज्ञानोबारायचा थरथर काप सुरू झाला. आता काय खरं नाही, आता नाही जाता यायचं आपल्याला घरी. विसोबा खेचर आले आणि ती झोळी इसकटावून घेतली. त्या झोळीमधलं जेवढं पीठ होतं ना तेवढं खाली होतलं हो. किती वेदना झाल्या असतील माझ्या ज्ञानोबारायला. आज आम्ही लोकांना सांगतोय ज्ञानोबारायचे एका एका अभंगावर, तुकोबारायच्या एका एका अभंगावर आम्ही किती पैसे घेतोय, किती वेदना झाल्या असतील माझ्या ज्ञानोबारायला. अरे ज्यावेळेस या लोकांनी पीठ खाली टाकलं आणि त्यावर पाय फिरवला, कधी कधी विचार करण्याची भूमिका आहे, पण माझ्या ज्ञानोबारायांनी कोणावर अन्याय नाही केला. असंही माझं कीर्तन बाहेर काय नाही का? ज्यांनी झोळीतलं पीठ माती मोल केलं, वरून पाय फिरवला, त्याच लोकांना पूजेचा अधिकार आजही पण आळंदीत जाऊन बघा. हे माझ्या ज्ञानोबारायांनी कोणावर अन्याय नाही केला. पीठ माती मोल केलं आणि निघाले ज्ञानोबा. झोळी उचलली आणि निघाले. पर्णकुटीवर आले. त्या दिवशी दरवाजा लावला पर्णकुटीचा, पर्णकुटीचा दरवाजा लावला आणि मुक्ताला समजलं असं काहीतरी झालं की ज्या गोष्टीमुळं माझा ज्ञानदादा आतमध्ये गेला आणि रडतोय तो. रडणारा ज्ञानदादा मुक्ताला समजलं आणि मुक्ता रडायला लागली. हे हे ज्ञानदादा का रडतोय रे, का रडतोय, का रडतोय? त्या दिवशी मुक्ता माईनं माझ्या अकरा अभंग लिहिले त्या दरवाजात बसून, त्याला आपण ताटीचे अभंग म्हणतो. हे ज्ञाना, योगी आहेस रे तू, पावन आहेस, तुझ्यासारखा मनाचा या जगतामध्ये कोणी नाही. किती गोड लिहिलंय. योगी पावन
योगी पावन
ए ज्ञानदादा, तुझ्यासारखा या जगतामध्ये कोणी नाही. अरे तू कोणावर आजपर्यंत अन्याय नाही केला रे. हे ज्ञानदादा, ज्ञानदादा, मला तुझ्याबद्दल बोलायचंय. अरे किती अपराध पोटामध्ये घालणार आहेस रे तू अजून? हे ज्ञानदादा, सा
अपराध जनता
हे ज्ञानदादा, अपराध अपराध
अपराध हे अपराध अपराध
योगी
योगी.